प्रधानमंत्र्यांनी करावा, हे शेतकरी विरोधी आहेत याला हे स्पष्टता पुढे येते. त्याचप्रमाणे या देशाच्या तरुणांना, हा देश बेरोजगारांचा देश म्हणून आज आपल्याला ओळखला जातो आहे. आपल्या लक्षात रेल्वेपासून सगळ्या त्या त्यांच्या मित्रांना देण्याच्या, त्यांच्या मित्रांना देण्याचा त्यांनी मोठ्या प्रमाणात उपयोग केला आणि सत्तेचा दुरुपयोग करत आपण देशाच्या संपत्त्या विकल्या. त्याचप्रमाणे आपण पाहिलं असेल, तरुणांना बर्बाद केलं, महागाई वाढून गरिबांना बर्बाद केलं आणि पुन्हा हे आता आपल्या समोर मतदान मागण्यासाठी उभे झाले. 2019ची एक गोष्ट आपल्याला सगळ्यांना सांगितली पाहिजे की पुलवामाच्या घटनेमध्ये आपले 40 सैनिक त्या ठिकाणी शहीद झाले. त्यावेळेस टीव्ही पेपरमध्ये सगळीकडे बातम्या आल्या की नागपूरवरून ही मारून केली. त्यावेळेस त्यांनी सीबीआयची इन्क्वायरी त्याच्यात लागली. अजूनपर्यंत हे मारेकरी कोण होते, त्या आमच्या आया बहिणीच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं होतं, त्याचा सूड का घेतला गेला नाही? पण 56 इंचचा सिना त्याच्यामध्ये कामी आला नाही की घटना कोणामुळे झाली हे अजूनही स्पष्टता येत नाही. देशभरातल्या सगळ्या भ्रष्टाचारी राजकीय लोकांना ताब्यात घेण्यासाठी आपण पाहिलं की आपल्या जिल्ह्यातले एक स्वनामधन्य नेते होते आणि या स्वनामधन्य नेत्यावर परवाच 840 कोटी रुपयाचं त्यांच्यावर सीबीआयची इन्क्वायरी चालत असताना त्यांची ते केस बंद करण्यात आली. हे सांगायचं तात्पर्य की देशभरातल्या सगळ्या भ्रष्टाचारी व्यवस्थेला भाजपने जमा केलं आणि भ्रष्टाचारी भाजप कशी आहे, मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा असं म्हणणारा प्रधानमंत्री आज सगळ्या भ्रष्टाचारी व्यवस्थेमध्ये गुंतलेले आहेत, हे त्याच्यातून स्पष्ट होतं. माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाच्या माध्यमातून स्टेट बँकेकडे जे निवडणूक फंड जो गोळा केला गेला होता ते जाहीर करायला सांगितलं आणि त्याच्यामध्ये आपण पाहतोय की ज्या पाकिस्तान आपला विरोधी आहे, ज्या पुलवामा घटना घडवल्यात, अनेक सैनिकांना आतंकवाद्यांनी शहीद केलं, त्या पाकिस्तानाच्या एका कंपनीकडून यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, भाजपच्या खात्यात जमा झाले. गोरक्षणाचा नारा लावणारे हे लोक आज देशामध्ये पण जगामध्ये सगळ्यात एक नंबर देश कुठल्या याच्यात झाला असेल तर गोमांस निर्यात करण्यामध्ये झाला. आणि गायीची हत्या, गाईला आई म्हणायचं आणि गायीची हत्या करायची त्या कंपन्याकडून फंड गोळा करायचा, अशी परिस्थिती आपण पाहतो. आणि म्हणून या सगळ्या अन्यायाच्या विरोधात लढायचा निर्णय आम्ही केला. इंडिया अलायन्स आघाडी तयार झाली आणि सगळ्या इंडिया आघाडीकडून आज आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये आपले जे उमेदवार आहेत डॉक्टर प्रशांत पडोळे याच्या पंजा चिन्हाला आपण मतदान करावं ही आग्रहाची विनंती करायला मी या निवेदनाच्या माध्यमातून आलेला आहे. आपल्या लक्षात असेल की आपला विश्वास नेहमी माझ्या बरोबर आहे, तुमचा पोरगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून सातत्यानं तुम्ही मला आशीर्वाद दिलेला आहे. जे स्वप्न आपल्या दोन्ही जिल्ह्याच्या विकासाचं आपण पाहिलं, ते विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याची आज वेळ आपल्या हातात आलेली आहे. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहे. देशामध्ये सत्तेचं परिवर्तन आहे. इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये येणार, राज्यामध्ये सुद्धा परिवर्तन आहे आणि तुमच्या मुलाच्या, तुमच्या भावाच्या हातात अजून मजबूत जिल्हा हा दुधाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. विदर्भामध्ये अनेक सहकार महर्षी झाले, पण ते बाकी जिल्ह्यामध्ये दूध उत्पादन होऊ शकलं नाही. पण एक शेतकऱ्यांना रोजचा आधार मिळावा, आर्थिक आधार मिळावा, हे स्वप्न यादवराव पडोळेंनी पाहिलं आणि त्यांनी पूर्ण केलं. आणि त्यांचाच मुलगा डॉक्टर प्रशांत पडोळे याला आपण ही संधी दिलेली आहे. माझे हात मजबूत करण्यासाठी, या जिल्ह्याच्या, दोन्ही जिल्ह्याच्या विकासासाठी डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या पंजा चिन्हाला आपण मतदान करावं. भाजपच्या कूटनीतीला, भाजपच्या देशविरोधी जे संविधानिक व्यवस्थेला संपवण्या आणि लोकशाही संपवण्यामध्ये जे अग्रगण्य काम करतात आहे, त्या सगळ्या व्यवस्थेच्या, भाजपच्या या व्यवस्थेच्या विरोधात आपण सगळ्यांनी मतदान करावं. पंजा या चिन्हाला मतदान करून भाजपला या तानाशाह प्रवृत्तीला सत्तेतून बाहेर काढण्याचा संकल्प आपण करावा आणि डॉक्टर प्रशांत पडोळेला आशीर्वाद द्यावा, त्यांच्या पंजा चिन्हाला मतदान करावं, या आग्रहाची विनंती मी आपल्या सगळ्यांच्या चरणी करतो. माझा विश्वास आहे की ज्याप्रमाणे आपण माझ्यावर प्रेम केलं, त्याचप्रमाणे डॉक्टर प्रशांत पडोळे यांनाही आपण आशीर्वाद द्याल, अशी पुन्हा आपल्या चरणी प्रार्थना करतो. दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद.
भाजप प्रणित मोदी सरकारने जनतेचं जगणं मुश्किल केलं. काँग्रेस सरकार करील आता सर्वांचं भलं. पंजा, पंजा, पंजा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, खोरीपा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, आम आदमी पार्टी, इंडिया गठबंधन व महाविकास आघाडीचे उच्च शिक्षित, उच्च विद्याविभूषित अधिकृत लोकप्रिय उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे, डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांच्या पंजा या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात असू द्या माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, उमेदवार आहेत डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे, डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे. निवडणूक चिन्ह पंजा, पंजा, पंजा. मतदान शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024. वेळ आहे सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
भंडारा गोंदियाचा विकास करूया की र, पंजाला निवडून आणूया हाती.
आपल्या क्षेत्राचा विकास करूया की र, प्रशांत पडोळेला निवडूया की. महाविकास आघाडीला निवडून आणूया की र, नाना भाऊला साथ देऊया की. महिला, वृद्ध, बेरोजगार युवकांना पंजाच संगतीला नेऊया की. प्रशांत पडोळे उमेदवार आपले, त्यांना निवडून देऊया. भंडारा गोंदियाचा विकास करूया की र, पंजाला निवडून आणूया की. समाजसेवेचा घेऊन वसा, क्षेत्रात उमटवला आपला ठसा. वडील यादवरावांचा चालवण्या वसा, आपला प्रशांत भाऊ झंझावात जसा. प्रशांत भाऊंना साथ देऊया, नाना भाऊला बळकट करूया, अन्यायाला वाचा फोडून जनतेला दिलासा देऊया. जनतेच्या समस्या जाणी, रोखठोक हा विचार करी, काँग्रेस पक्ष आपला पक्ष, त्याच्याकडे देऊया लक्ष. आपल्या मित्रांना संग घेऊया, सोबत साऱ्यांना घेऊया की र, पंजाला निवडून देऊया की. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील मतदार बंधू आणि भगिनींनो, मतदान शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024. वेळ आहे सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. आपल्या मतदान केंद्रावर अवश्य जा. मतदान करणं आपला हक्क आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे. आणि हो, लक्षात ठेवा, मतदान केंद्रावर जाताना आपलं ओळखपत्र मात्र सोबत न्यायला विसरू नका. आणि मतदारांनो, भूल थापांना बळी पडू नका.
अन्यायावर एकत्र होऊनी करूया वार, अन्यायावर एकत्र होऊनी करूया वार, जेव्हा जिंकून येतील डॉक्टर प्रशांत पडोळे काँग्रेसचे उमेदवार. पंजा, पंजा, पंजा. माझ्या सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, येणारी लोकसभा निवडणूक ही दोन पक्षांमधली निवडणूक.